बदलापूर अत्याचारानिषेधार्थ राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाच्या नगर महिला तालुकाध्यक्षा डॉक्टर सौ मधू राम कदम यांनी माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना जिल्हाधिकारी कार्यालय अहमदनगर येथे निवेदन देण्यात आले. बदलापूर अत्याचारग्रस्त बालिकांना न्याय द्या, नराधमांना फाशी द्या. दोन दिवसापूर्वी बदलापूर येथे शाळेत शिकत असलेल्या दोन चिमुकल्या मुलींवर काही नराधमांनी अत्याचार केला. त्यानंतर पोलीस स्टेशनला तक्रार करायला गेलेल्या पालकांना बारा तास तक्रार न घेता बसवून ठेवण्यात आले. शाळेचा पदाधिकारी जो भाजप पक्षाचा समर्थक आहे, त्यांनी तक्रार देऊ नये म्हणून पालकांवर दबाव आणला. या अमानुष घटनेची शासनाने तातडीने दखल घेऊन अत्याचार करणाऱ्या नराधमांना फाशीची शिक्षा द्यावी. तसेच त्यांना पाठीशी घालणाऱ्या भाजप पदाधिकाऱ्याला अटक करून त्या चिमुकल्या बालिकांना न्याय मिळावा. खरं तर मागच्या अनेक वर्षांपासून भाजप सरकारच्या काळात आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याच कार्यकाळात महिलांवरील अत्याचाराच्या घटनांमध्ये दिवसेंदिवस वाढ होत आहेत. त्यांचा गुन्हेगारांवर वचक राहिलेला नाही. शिवाय बहुतांशी अत्याचाराच्या घटनांमध्ये भाजपचे पदाधिकारी, लोकप्रतिनिधी दिसत आहेत. त्यामुळेच आमची मागणी आहे की गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तातडीने राजीनामा देऊन पीडित बालिकांना न्याय द्यावा. लाडकी बहिण नव्हे, सुरक्षित बहिण हावी, असे सांगत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाच्या नगर महिला तालुकाध्यक्षा डॉक्टर सौ मधू राम कदम यांनी जिल्हाधिकारी अहमदनगर यांना निवेदन देण्यात आले.